नमस्कार, मी संध्या. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि प्राचीन संस्काराबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे सुवर्णप्राशन. आज आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक आईवडिलाच्या मनात पडणारा प्रश्न आणि त्यांच्या मनात आलेली शंका, सगळ्यांचं निवारण मी आज या व्हिडिओमधून करणार आहे. खूप सारे क्वेश्चन्स आले होते की सुवर्णप्राशन का घ्यायचं, सुवर्णप्राशन काय असतं, ते केव्हा घ्यायला पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे सुवर्णप्राशांमुळे माझी मुलगी ईशान्वी हिच्यामध्ये मी काय फरक बघितला आहे आणि त्याचे किती सारे बेनिफिट्स मी ईशान्वीमध्ये बघितले आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या एंडला नक्की सांगणार आहे. तर आपण सुरू करूयात पहिल्या प्रश्नाने, सुवर्णप्राशन म्हणजे काय? सुवर्णप्राशन हा अतिशय प्राचीन आणि आयुर्वेदिक संस्कार आहे. सुवर्ण म्हणजे सोनं, प्राशन म्हणजे पाजणे, म्हणजे आपल्या बाळाला सोनं पाजणे. याचे खूप सारे बेनिफिट्स आपल्या बाळाला भेटतात, जसं की बाळाची शारीरिक वाढ, बौद्धिक, मानसिक आणि स्मरणशक्ती वाढणे, अशा खूप साऱ्या प्रकारचे बेनिफिट्स आपल्या बाळाला या सुवर्णप्राशनमधून भेटतात. दुसरा प्रश्न आपण यामध्ये कव्हर करणार आहोत, सुवर्णप्राशन कुठे मिळते? सुवर्णप्राशन हे तुमच्या एरियामध्ये किंवा घराजवळ नियरेस्ट पंचकर्म किंवा आयुर्वेदिक सेंटर जिथे असेल तिथं सुवर्णप्राशन मिळते, किंवा काही सर्टिफाईड ऑनलाईन सेलर्स पण आहेत जे सुवर्णप्राशन सेल करतात, तुम्ही त्यांच्याकडून पण परचेस करू शकतात. त्यांच्या डॉक्टर्सकडून कन्सल्ट करून तुम्ही सुवर्णप्राशन कसं द्यायचं आणि किती प्रमाणात तुमच्या बाळाला द्यायचं हेही तुम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊ शकता. त्यानंतर आपण कव्हर करणार आहोत सुवर्णप्राशन केव्हा द्यावे. सुवर्णप्राशन देण्याचा खरा मुहूर्त तर आहे पुष्य नक्षत्राच्या दिवशी. पुष्य नक्षत्र हे आपल्या मराठी कॅलेंडरमध्ये नमूद केलेलं असतं. हे महिन्याच्या प्रत्येक सत्तावीस दिवसानंतर पुष्य नक्षत्र येत असतं. हे सत्तावीस नक्षत्रांपैकी एक नक्षत्र आहे. पुष्य म्हणजे पोषण, आणि या वेळेत, या पुष्य नक्षत्राच्या वेळेमध्ये ग्रास्प करण्याची पॉवर खूप जास्त असते, म्हणून या नक्षत्राच्या वेळेत सुवर्णप्राशन केले जातं आणि सगळ्यात जास्त बेनिफिट आपल्या शरीराला भेटतो, म्हणून पुष्य नक्षत्राच्या दिवशी सुवर्णप्राशन करणे योग्य मानले गेले आहे. सुवर्णप्राशन कोणाला देता येतं? सुवर्णप्राशन हे बाळाच्या जन्मापासून, अगदी जन्मापासून तर ते बाळ सोळा वर्षांचं होईपर्यंत आपण सुवर्णप्राशन देऊ शकतो. सुवर्णप्राशन देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. कोणी पुष्य नक्षत्राच्या दिवशी देतं, काही सर्टिफाईड आयुर्वेदिक सेंटर्स आहेत सुवर्णप्राशनचे ड्रॉप्स देतात आणि एव्हरीडे देण्याचा सल्ला देतात. तर अशा वेळी तुम्ही त्या आयुर्वेदिक सेंटरमध्ये जे सर्टिफाईड आहे, ट्रस्टेड आहेत, अशाच आयुर्वेदिक सेंटरमध्ये जाऊन त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊन तुम्ही सुवर्णप्राशन तुमच्या बाळाला त्यांच्या सांगितलेल्या सल्ल्यानुसार द्या. जर सुवर्णप्राशन तुम्ही घरी देणार असाल, काही मंत्र उच्चारला जातो आणि तो मंत्र मी ॲक्च्युली सर्च करून काढला आहे आणि मी ज्या आयुर्वेदिक सेंटरमध्ये गेले होते मी त्यांनाही विचारला होता, तर त्यांनी मला हा मंत्र सांगितला होता.
ओम सुरस्मे सुरश्रेष्ठाय सुवर्णप्राशनम मम आयुष्यम बलबुद्धिमे देही मे देही. हा सुवर्णप्राशन देताना मंत्र उच्चारला जातो आणि त्यानंतर बाळाच्या तोंडामध्ये एक थेंब ड्रॉप याचा टाकला जातो. हा जो मंत्र आहे सुवर्णप्राशन देतानाचा, मी हा स्क्रीनवर पब्लिश करेल. तुम्ही जर घरी सुवर्णप्राशन तुमच्या बाळाला देत असाल तर तुम्ही बाळाचं औक्षण करा, हा मंत्र म्हणा आणि एक थेंब सुवर्णप्राशनचा ड्रॉप तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. किंवा तुमच्या डॉक्टरांनी किंवा ज्या वैद्यांनी आयुर्वेदिक सेंटरमधून कन्सल्ट केलं असेल तुम्ही, त्या डॉक्टरांनी तुम्हाला जसं सजेस्ट केलं असेल सुवर्णप्राशन द्यायला, त्या पद्धतीने तुम्ही सुवर्णप्राशन देऊ शकता. सुवर्णप्राशनचे फायदे काय आहेत? सगळ्यात पहिलं हे कव्हर करते की सुवर्णप्राशन कशाने बनते. तर सुवर्णप्राशन बनते सुवर्णभस्म, शंखपुष्पी, वाचा, घृत म्हणजे वनौषधींनी बनवलेलं साजूक तूप, मध, अश्वगंधा आणि ब्राह्मी या सगळ्यांच्या योग्य आणि ठराविक मिश्रणातून सुवर्णप्राशन बनते. याच्यामुळे बाळाचा बौद्धिक, मानसिक आणि शारीरिक विकास होतो. बाळाची स्मरणशक्ती वाढते. बाळाला अपचन, खोकला, सर्दी अशा प्रकारचे आजार लवकर जडत नाहीत. शारीरिक आणि मानसिक विकास खूप वेगाने होतो आणि ह्याचे खूप अनेक फायदे आहेत जे बाळ मोठे होताना तुम्हाला त्याच्यामध्ये दिसूनच येतात. जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाला सुवर्णप्राशन देताल आणि त्यामध्ये मोठे होताना त्याचे बदल दिसतील तेव्हा तुम्हाला सुवर्णप्राशनचे फायदे हे कळतीलच. सुवर्णप्राशन रोज दिले तर चालते का, हाही प्रश्न होता. तर हो, सुवर्णप्राशन रोज दिले तर चालेल, कारण याच्यामध्ये असे घटक आहे ज्यांनी शरीराला काहीच नुकसान होणार नाही. फक्त एकच विनंती आहे की तुम्ही कन्सल्टेशन घ्या, जवळच्या सर्टिफाईड डॉक्टर्सकडून जाऊन कन्सल्टेशन घ्या, त्यांच्याकडून सुवर्णप्राशन काय आहे हे जाणून घ्या. मीही खूप सारं सर्च करून डॉक्टरांना कन्सल्ट करून ही इन्फॉर्मेशन काढली आहे जी मी तुम्हाला शेअर करते. मी ईशान्वीमध्ये खूप सारे अनेक बदल बघितले आहेत. ईशान्वी आता अठरा महिन्यांची आहे आणि ईशान्वी दोन महिन्याची असतानापासून मी तिला सुवर्णप्राशन देते. तिच्यामध्ये खूप सारे बदल मी बघितलेले आहे, त्यामुळं मी सगळ्या प्रत्येक पालकाला हे सजेस्ट करेल तुम्हीही तुमच्या बाळाला सुवर्णप्राशन नक्की द्या. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मला कव्हर करायचा आहे की सुवर्णप्राशन मी ईशान्वीला देत आहे, रेग्युलरली प्रत्येक महिन्याला देत आहे, तर मी तिच्यामध्ये काय बदल बघितला आहे. तर सर्वप्रथम जेव्हा ईशान्वीचा जन्म झाला होता तेव्हा ईशान्वी जितकंही दूध पिलेलं असायचं ते दूध काही वेळानंतर पूर्ण वोमेट करायची. तिला बर्पिंग पण केली, तिला सगळं दूध वोमेट करत होती. तिची जी पचनशक्ती होती ती थोडी वीक होती आणि तिचा पाठीचा पण प्रॉब्लेम असल्यामुळे मला तिला उभं धरणं शक्य होत नसायचं. मी तिला टमी टाईम देण्याचा प्रयत्न करायचे तरीही ती खूप जास्त वोमेट करायची. जेव्हा मी सुवर्णप्राशन दिलं अगदी त्याच्या पंधरा दिवसानंतर पासून मी हे ऑब्झर्व केलं की ईशान्वीची उलटी सत्तर टक्के बंद झाली होती. ती खूप क्वचित पिलेलं सगळं दूध बाहेर काढत होती. ईशान्वी आता अठरा महिन्यांची आहे, आतापर्यंत ईशान्वीला कधीच खोकला झाला नाहीये.
ईशान्वीला खूप रेअरली सर्दी होते. आम्ही कितीही वातावरण चेंज केलं किंवा आम्ही कुठल्या गावी गेलो किंवा काही चेंज झालं तर ईशान्वीला शक्यतो सर्दी होत नाही आणि सर्दी झालीही तर ती अगदी दोन ते तीन दिवसांमध्ये ती सर्दी नाहीशी होते. त्याच्याबरोबर मी थोडी काळजी पण घेते. तिच्याकडं जी रोगप्रतिकारक शक्ती आहे याच्यामुळे पण ईशान्वीची सर्दी खूप लवकर जाते. ईशान्वी खूप साऱ्या ट्रीटमेंट्समधून गेली आहे, पण ईशान्वीला वॅक्सिनेशन व्यतिरिक्त कधीच ताप आला नाही आहे. आणि असे खूप सारे छोटे छोटे बदल आहे जे मी ईशान्वीमध्ये पाहिले आहे. जर तुम्हालाही तुमच्या बाळामध्ये असेच बदल पाहिजे असेल, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, त्यांची मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक वाढ खूप छान होऊ द्यायची असेल तर तुम्ही तुमच्या बाळाला सुवर्णप्राशन नक्की द्या. तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक सर्टिफाईड डॉक्टर्सकडे जा, त्यांच्याकडून सुवर्णप्राशनबद्दल आणखीन माहिती घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा आणि सुवर्णप्राशन तुमच्या बाळाला एकदा तरी नक्की द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडून काय ऐकायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा लाईक माझ्या व्हिडिओला आणखीन महत्त्व वाढेल, सो लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया आणखीन एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.